आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेला हा महाराष्ट्र नव्हे नव्हे हिंदू म्हणून आपल्याला जग जगता येतं ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. म्हणून या ठिकाणी दोन्ही फोटो लावलेले आहेत, फार महत्वाचे आहेत बरं का दोन्ही फोटो. एक होते देशसेवक आणि एक होते देवसेवक बरं का, दोघंही त्याच तोला मोलाचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदू म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार त्यांनी दिला. आणि संत भगवान बाबाबद्दल जर बोलायचं झालं तर जय जवान जय किसान जय संविधान, या संविधानावर आपला देश चालतो. पण मी या नारदाच्या गादीवर उभा राहून एक वाक्य आवर्जून उल्लेख करून जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटना लिहिल्या, पण श्री संत भगवान बाबाने ऊसतोड कामगाराची घटना लिहिली आणि संविधान लिहिलं. म्हणून प्रत्येकाच्या हातामध्ये पेन आला आणि लोक शिकली. विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. या अभंगामधून जगद्गुरु तुकोबराय धर्माचं महत्व सांगतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. धर्म हा सुद्धा पुरुषार्थ आहे. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ जर काय असेल तर धर्म आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तुमचा आमचा जो सनातन धर्म आहे हा धर्म श्रेष्ठ आहे. गीतेच्या पहिल्याच श्लोकामध्ये धर्माचं महत्व काय आहे ते सांगितलेलं आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः मामका पांडवश्चैव किम कुर्वत संजय. सत्ययुगामधले घडलेलं महाभारत, त्या महाभारतामध्ये सुद्धा धर्म अधर्माची लढाई म्हणजे महाभारत, सत्य असत्य म्हणजे महाभारत, चुलता पुतण्याचं भांडण म्हणजे महाभारत, भावकीचं भांडण म्हणजे महाभारत, सध्या चालत असलेलं महाराष्ट्रातलं महाभारतच आणि प्रत्येकाच्या घराघरात भावकीत सगळ्याच क्षेत्रामध्ये चाललेलं महाभारत. विठ्ठल. दोन सख्खे भाऊ धृतराष्ट्र आणि पांडुराजा. पांडुराजा वारले आणि धृतराष्ट्र हे हस्तिनापुराचे राजे होते. पण नियत इतकी कठीण होती की आपला भाऊ वारल्याच्या नंतर आपली भाऊजाई जर विधवा झाली तर पुतण्याला सांभाळलं पाहिजे. पण बघा बरं का, थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका, थोडं चिंतन मांडण्याचा आपण थोडा प्रयत्न करू. आजही तेच आहे, त्या काळातही तेच होतं. भाऊ वारल्याच्या नंतर आजही अशी भावकी आहे, की ते पुतण्याला व्यवस्थित वाटा देत नाही. आणि त्या काळातही तेच घडलं. तुम्हा आम्हाला त्रास द्यायला लांबून पार्सल येतच नाही, जवळूनच आहे. भरड खेड्यामध्ये त्रास द्यायला का आम्ही बीडवरून पाटोदा तालुक्यातून येणार आहे का? नाही, गावातलेच माणसं. बर, ज्याचा काही संबंध नाही ते लांबून त्रास देणार आहे का? जे तुमची भावकी आहे, सख्खा भाऊ पक्का वैरी असं होऊन बसले सध्या. तर बांधाच्या थोड्याशा याच्यासाठी भांडण करणार सख्खे भाऊ, बाकी काही नाही. त्याही काळामध्ये तेच झालं. शेवटी कृष्णाने सांगितलं की अरे पांडवाला पाच गावं तरी द्या. हा दुर्योधन म्हणला सुईच्या टोकावर बसेल एवढं सुद्धा द्यायचं नाही. मग श्रीकृष्णाला असं वाटलं चला जाऊ द्या, भांडण करण्यापेक्षा स्वतंत्र खांडववन यामध्ये इंद्रप्रस्थ निर्माण केलं आपल्या भक्तासाठी. जसं माऊलीची ओवी एका ठिकाणी, मज लागे स्वामी तुझी सृष्टी केली तुम्ही, ते देखोनी हसू आम्ही विश्वामित्रा ते. असे जबरदस्त सृष्टी, एक इंद्रप्रस्थ स्वतंत्र राज्य निर्माण केलं श्रीकृष्णाने. पाच पांडव, द्रौपदी, कुंती माता ह्या इंद्रप्रस्थमध्ये आनंदाने राहू लागले. पण तिथं यज्ञ ठेवला आणि त्या यज्ञामध्ये भारतातल्या सर्व राजे महाराजांना बोलवलं. सर्व राजे महाराजे आले. आता एवढं सुंदर इंद्रप्रस्थ बनवलं होतं. दुर्योधन आला, दुःशासन आलाय, शकुनी मामा आलेत, सगळे आले, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कृपाचार्य सर्वच आले. आणि आल्यानंतर दुर्योधनाने पाहिलं ना ते हस्तिनापूर, आपलं इंद्रप्रस्थ, की अरे ज्यांना मी सुईच्या टोकर बसेल एवढं द्यायचं ठरवलं नव्हतं, त्यांचं काय बनवलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाने माणसाच्या हातातून किती हिसकावून घेऊ द्या, पण त्याची जर कृपा असेल ना तर देव भरभरून देतो. केस सुद्धा वाकडा होत नाही, काळ्या दगडावरची पांढरी रेगी. फक्त त्याची कृपा तुमच्यावर पाहिली पाहिजे, फक्त त्याची कृपा लागते. काय होतं माणसाने काही करून काही दिवस अधर्मी, अन्याय, अत्याचार, पापी लोकांना असं वाटतं की आमचा विजय झाला, पण तो काही काळापुरता असतो, कायमचा नसतो. तसं दुर्योधन आणि दुःशासनाला वाटत होतं ना, यांना काढून दिलं, आता काय राहिलं यांच्याकडं. पण ज्या वेळेस म्हणतो ना माणूस यांच्याकडं काय राहिलं, तिथून सुरुवात होत असते. लक्षात घ्या, कधी पण जेव्हा माणूस दोन पावलं पाठीमागं येतो ना आणि झेप घेतो, त्यावेळेस खरी उडी लांब जात असते. जी उंच उडी, लांब उडी असते ना पोलीस भरतीत, मिलिटरी भरतीमध्ये, तसं विठ्ठल विठ्ठल.
दुर्योधनाने ते बघितलं आणि वाईट वाटलं, अरे काय सुंदर बनवलं. तुम्हाला सांगू की या जगामध्ये लोक काही काही लोकांची नजरच वाईट हो, त्याला सहनच होत नाही बरं का. पकवाजे महाराज, तुमचं जर चांगलं चाललं तर लोकाला पाहत नाही. तुम्ही जोपर्यंत गरीब आहे तोपर्यंत लोकांचं लक्षच जात नाही तुमच्याकडं. पण तुम्ही अंगावर चांगले कपडे घातले, चांगली गाडी घेतली, चांगलं घर बांधलं की त्रासाला सुरुवात होती. आणि जेव्हा लोक आपल्याला आपल्यावर जळतील त्या दिवशी समजायचं आपल्या विकासाला सुरुवात झाली. आणि जलने वाले की दुवा, जर माणसं नाही जळले तर व्हायचं कसं जीवनामध्ये? असंच ना तसं आयुष्यात. तसं हे एवढं इंद्रप्रस्थ पाहिलं आणि दुर्योधनाला वाईट वाटलं. काही काहीची नजरच बेकार. म्हणून माणसं म्हणतात आपलंच खावं पण मांडियाड करून खावं, कारण नजर वाईट असते. तसं दुर्योधनाची ती नजर पडली, वाईट वाटलं. आणि अक्षरशः जेव्हा ते इंद्रप्रस्थ पाहायला सुरुवात केली, आता तो असं बनवलं होतं की ज्या ठिकाणी काच असायचा दुर्योधन सरळ जायचा आणि त्या काचेवर जाऊन धडकायचा. त्याला वाटायचं हे सरळच आहे, पण काच लागायचं. ज्या ठिकाणी पाणी नसायचं दुर्योधन तिथं धोतर वरती करून चालायचा. आणि ज्या ठिकाणी खरं पाणी होतं, दाशा म्हटलं युवराज पुढे पडाल पाणी. हे दुर्योधन म्हणले, दुर्योधन म्हणजे ज्याची दूर गेलेली बुद्धी तो दुर्योधन, दुष्टच. तुम्हाला सांगू का, वाईट माणसाला तुम्ही कितीही चांगलं दाखवा पण त्याला ते वाईटच दिसणार. तसा तो दुर्योधन होता, ज्याची दूर गेलेली बुद्धी तो दुर्योधन. नाही नाही म्हणल्या दाशा सुद्धा खिलवाड करतात, पडला पाण्यात. द्रौपदी हसली, आंधळाचा मुलगा आंधळाच. जसं ऑगीमध्ये रॉकेल टाकावं तसं भडकला ना हा दुर्योधन. पण कसा तरी कार्यक्रम झाला आणि दुर्योधन निघून गेला. गेल्याच्या नंतर ईर्ष्येला पिटले पेटलेला दुर्योधन धृतराष्ट्राला सांगितलं पित्याला, बाबा आपल्याला द्यूत खेळायचं, निमंत्रण पाठवा. द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र सर्वांनी सांगितलं, अरे दुर्योधना द्यूत चांगलं नाही, खेळायचं नाही. पण दुर्योधनाने सांगितलं वडिलाला, नाही खेळायचंच. कधी कधी काय असतं, मुलं किती मूर्ख निघाले तरी बापाला कधी कधी मूर्ख मुलाच्या पुढे हात टेकावे लागतात. तसं धृतराष्ट्राला झालं आणि पाठवलं निमंत्रण इंद्रप्रस्थला द्यूत खेळायचं. पाच पांडव, द्रौपदी सर्वच हे द्यूत खेळण्यासाठी याला आले हस्तिनापुराला. मग द्यूत कुणी खेळायचा? मग या कौरवांनी सांगितलं आमच्या बाजूनी शकुनी मामा राहतील, बर का बालगावकर, शकुनी मामा राहतील म्हणले आमच्या बाजूनी, आणि पांडवाच्या बाजूनी धर्मराज. तुम्हाला सांगू का, डाव टाकायला बी आले पाहिजेत, कळलं का नाही? डाव टाकायलाही जमले पाहिजेत आणि डाव खेळताही आला पाहिजे. आता डाव काय एक प्रकारचे नाहीत. हम्म होय, सध्या सगळे कोण कोणावर डाव टाकील सांगता येतंय का? सगळे डावच आहेत सध्या. एका एका मतदारसंघात चार चार उभे आहेत का? साधे डाव आहेत का? हा, कुणी कोणावर डाव टाकतंय, महाराष्ट्रभर तेच चालू आहे. आता ज्याला डाव जिंकता येतील ते सक्सेस होतील. हा, फक्त डाव माणसाला जमला पाहिजे. आता डावाचे भरपूर प्रकार आहेत. राजकारणातले डाव वेगळे, प्रपंचातले डाव वेगळे, गावगुंडीतले डाव वेगळे, आमच्या भजनी मंडळातले डाव वेगळे. हा होय महाराज, आमचे महाराज म्हणले आमचे बी डाव साधे नाहीत. हा, एका एका गावात दोन दोन भजनी मंडळाच्या पार्ट्या, हे डावच येत, इथं नसतील आहे का नाही? हा, भजनेच कमी, त्याच्यामुळे कशाला दोन दोन डाव टाकतील काय? होय, भजनी मंडळ कमी, कमी लोकात नाही जास्त होत. तसं ते शकुनी मामा होत्या डाव टाकायला, आणि डाव टाकायचे. आता तुम्हाला सांगू का, त्याच्या कवड्या होत्या. काय होतं, दरवेळेस शकुनीने टाकलेले डाव ह्या कौरवाच्या बाजूने का पडत होते? कारण ते जरासंधाच्या हाडाच्या कवड्या होत्या. त्या टाकल्या का ते भीमदादा समोर बसले होते आणि भीमाने जरासंधाला मारलेलं होतं. भीमाला पाहिलं की कवड्या थरथर कापाच्या आणि पलटी व्हायची त्याची. कळालं का? म्हणून हे होत होतं. हे बऱ्याच लोकांना माहीत असेल नसेल, त्याच्यामुळे त्या घाबरायच्या आणि ह्या पलटी. नाही तर बऱ्याच लोकांना शंका असेल की सगळे डाव फेल कसे काय जात होते, पण त्याच्यात ते तसं डाव होते ना, ते जरासंधाचे त्या हाडाच्या कवड्या होत्या आणि भीमाला पाहिल्यामुळं तसं व्हायचं. मग हाती लाव, घोडे लाव, धन दौलत पैसा सर्व गेलं, इंद्रप्रस्थ ठेवलं. शेवटी धर्मराजांनी सांगितलं की आता माझ्याकडे खेळायला काहीच राहिलं नाही, आता बस. दुर्योधन आणि दुःशासन म्हटले, अरे काही कसं राहिलं नाही, तुझा भाऊ आहे ना भीम, भीमदादाला डावावर ठेवलं, ते गेले. नकुल, सहदेव, अर्जुन, स्वतः युधिष्ठिर, पाचही पांडव गेले. शेवटी म्हणले आता बस झालं, काहीच नाही राहिलं, काही कसं नाही. म्हणले ते अभिमानी द्रौपदी आहे ना, मला कधी कधी प्रश्न पडतो, द्रौपदीचं वस्त्र हरण केलं ही पुढची गोष्ट सोडा, पण धर्मराजासारख्या पतीला आपली पत्नी डावावर ठेवणं हे दुर्दैव आहे. येथे ज्ञानाचीही मती भ्रंश आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ओवी, कधी कधी ज्ञानी लोकांची बुद्धी सुद्धा भ्रष्ट होती आणि द्रौपदी डावावर लावली, तीही जिंकून गेली. शेवटी दुर्योधनाने सांगितलं माझी दासी आहे, आणि तिला भर सभेमध्ये सेवकाला पाठवलं. द्रौपदी आहे ना की आतापर्यंत या सभेमध्ये दासी सुद्धा आली नाही, तर मी या घरची सून आहे, प्रतिष्ठा आहे, कुलवधू आहे.
मग सेवकाच्या हातून जात नाही द्रौपदी. त्यावेळेस स्वतः मग दुःशासनाला दुर्योधन पाठवतो, जा माझ्या दासीला तशी आली नाही तर फरफटत ओढून आण. द्रौपदी सांगते, अरे दुःशासना, मी तुझी भाऊजाई आई समान असते, अरे काय तत्वज्ञान मला सांगू नका, तिथं चालायचं. द्रौपदी तशी आहे ना तर केसाला धरलं फरफटत ओढत भर सभेमध्ये आणलं. आणि त्यावेळेस कर्णाच्या जीवनातली चूक झाली की अरे जी पाच पतीची पत्नी ती कसली पतिव्रता, ती वेश्या आहे, तिचा मान काय आणि अपमान काय. हे कर्णाच्या जीवनातली ही चूक झालेली. आणि मग दुर्योधन सुद्धा म्हणतो बरोबर आहे, दुःशासना द्रौपदीच्या अंगावरची साडी काढ आणि माझी दाशी नग्न मला पाहू दे. हा कोण म्हणतोय? दुर्योधन. आणि मग द्रौपदी सगळ्याकडे पाहते, द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य पितामह आहेत, आपले पाच पांडव पती धनुर्धर अर्जुन, ज्याच्या बाणाची टंकार ऐकली तरी जग घाबरत होतं, एवढा धनुर्धर अर्जुन. पण सर्वांनी माना खाली घातलेल्या. द्रौपदीने लक्षात आणलं, जेव्हा दुःशासन द्रौपदीच्या साडीला हात घालतो, माता माऊल्यांनो आपली साडी फक्त पाच ते साडेपाच मीटरची साडी असते आणि दुःशासनाने ठरवलं द्रौपदीच्या अंगावरची साडी काढायची. पण द्रौपदीने आता विचार केला, श्रीकृष्णाचा धावा केला की आता आपल्याला कुणी सहकार्य करू.
लासी द्वारकेच्या राया कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. वेळ का सखया लाविये वेळ का सखया लाविये दीनानाथ प्रेमा सांभाळे आपुले, दीनानाथ प्रेमा सांभाळे आपुले.
कोठे गुंतलासे द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. द्रौपदी म्हणते कृष्णा सख्या कुठं गुंतलास, कसा वेळ लावलास? कृष्ण म्हटलं द्रौपदी गुंतलोच नाही, तूच मला उशिरा बोलवलंस ना. हा? कौन कहता है भगवान आते नहीं, द्रौपदी सरीखे बुलाते नहीं. कौन कहता है भगवान खाते नहीं, नामदेव राय सरीखे खिलाते नहीं. हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे लगत गोली पीछे होत आवाज. कोण म्हणतं देव येत नाही, पण बोलवणारा पाहिजे. काय सांगावं, श्रीकृष्ण परमात्मा द्रौपदीच्या अंगावरची स्वतः वस्त्र झाला. वस्त्र
वस्त्रे हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली, वस्त्रे हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली, वस्त्र हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली, वस्त्रे हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली, वस्त्रे हरणे वस्त्रे कैसे झाली
वा. कौरवी पांचाळी सभे माझी आणली, वस्त्रे हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली. स्वतः श्रीकृष्ण परमात्मा द्रौपदीच्या अंगावरची वस्त्र झाला. आणि काय सांगावं, साड्याचे ढीगचे ढीग लागले. आणि दुर्योधन म्हणतो खेचो दुःशासन, खेचो दुःशासन. आता दुःशासन हा योद्धा आहे, पण साड्या ओढून ओढून घाम फुटला, त्याचे हात गळाले. तुम्हाला सांगू का, कितीही माणसाने माणसाला उघड करण्याचा प्रयत्न करू द्या, पण देव जर झाकणारा असेल ना, अजिबात माणूस उघडा पडत नाही. किती उघड करावं. तसं द्रौपदीला उघड करण्याचा प्रयत्न केला, पण देवाने लाज राखली. फक्त तुम्ही प्रामाणिक असा, परमेश्वर तुमच्या पाठीशी नक्कीच असतो. तर तुमचं कार्य तसं पाहिजे. काय नाही, संकट येतात जातात, आणि जीवनामध्ये ज्याच्या संकटच नाही त्याला आयुष्य म्हणतात का?
हा? संकट तर पाहिजेच, संघर्ष तर जीवनात पाहिजेच. ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आहे, ज्याच्या जीवनामध्ये संकट आहेत, तीच माणसं आयुष्यात सक्सेसफुल होतात. म्हणून संकटही पाहिजे. सद्रौपदी. आणि मग पुन्हा द्रौपदीने पदर सावरला आणि उभा राहिली. आज ही सौदामिनी गरजली. द्रौपदी म्हणजे यज्ञ कुंडातून तिचा जन्म झालेला आहे. ती पांचाली आहे, याज्ञसेनी आहे, हवनातून जन्म झालेला. एवढे भीष्माचार्य, द्रोणाचार्य ज्ञानी लोक बसले होते, पण काय म्हणते द्रौपदी तिथं? अरे ही ज्ञानी विद्वान शूराची वीराची सभा नाही, तर ही कायर लोकाची सभा आहे, कायर. हे द्रौपदीचे वाक्य आहेत. आणि तुम्हाला सांगू का, ज्या ज्याही वेळेस या देशात आणि महाराष्ट्रात स्त्रीचा अपमान झाला त्या त्यावेळेस विनाशच झालेला आहे, विनाश. लक्षात ठेवा. म्हणून कधी स्त्रीचा सन्मानच करा. म्हणून मी एका घटनेचा उल्लेख करील. पाठीमाग त्या बदनापूर बदलापूरच्या तिकडे लहान मुलीवर अन्याय केला, अन्याय, आणि चकमकीमध्ये पोलिसांनी गोळ्या घातल्या किंवा गेला तो. त्याच्यावर लोक म्हणले कसा मारला, काय गेलं, काय धरलं. मी भगवान बाबाला साक्षी मानून आणि या नारदाच्या गादीवर सांगेन, अहो कसा मारला, काय मारल्याची चर्चाच करू नका हो. जो लहान मुलीवर स्त्री स्त्रीवर अन्याय करतो, माझं तर असं मत आहे की जालन्याच्या भर चौकात किंवा बदनापूरच्या चौकात फाशी दिली पाहिजे. तेव्हाच्या महाराष्ट्रातले आणि देशातले अन्याय अत्याचार संपतील हो. आज आपण दुसऱ्याच्या मुलीवर झाला अन्याय गप बसलो, पण एक वेळ आपल्या सुद्धा मुलीबाळीवर वेळ येईल तेव्हा काय करणार? म्हणून प्रत्येकाने सावध राहणं गरजेचं आहे. सतर्क राहा, सावध राहा. एखाद्यावर वेळ आली उद्या आपल्यावर येणार नाही हे डोक्यात ठेवू नका. आज त्याच्यावर आहे, उद्या आपल्यावर आहे. म्हणून आलेल्या प्रत्येक अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि बर का महाराज मंडळी, मला पडलेला एक प्रश्न आहे. जर भीष्माचार्य म्हणले असे खबरदार दुर्योधना दुःशासना द्रौपदीच्या साडीला हात लावाल तर हिंमत झाली असती का? हा, नसती झाली. पण एक लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस शहाणी माणसं गप बसतात ना त्या त्यावेळेस मूर्ख लोकांचा सुळसुळाट होत असतो. म्हणून शहाण्याने भूमिका घ्याव्या लागतात.
लक्षात घ्या जरा, काय टाळ्या वाजवता तिथंच असं असं काय टाळ्या देता आणि काय हे असलंच आहे ना. बोलणारा कितीही पेटला तरी ऐकणारा थंडच. त्याच्यामुळं तर सव्वीस अकराचा हल्ला झाला ना, पाकिस्तान आले समुद्रातून. हा, अगं कीर्तन ऐकायचे हे ॲक्युप्रेशर आहे, जेवढी जोरात टाळी वाजवला आयुष्यात अटॅक येत नाही. तिथंच असं असं झेमेलेवणी करू नका, जरा जोरात टाळी वाजवा. ढाला ढाला. हा, म्हणून शहाण्याने भूमिका घ्या बर का मंडळी. गावचा विषय असेल, घराचा विषय असेल, दोन सख्या भाऊच भावाचं भांडण जर मारुतीच्या पारावर आलं ना किंवा बैठकीत, तर गावातले पुढारी काय करणार? जो गरीब भाऊ आहे त्याच्या बाजूने कुणीच बोलणार नाही, जो पैशावाला आहे, ज्याचं मनगट नीट आहे त्याच्याच बाजूने बोलते. आणि काही तर नुसते गप्प बसे मूग गिळे, काहीच बोलायचे नाही, असे गप साधा न्यूट्रल, घेरच टाकीत नाहीत. आणि न्यूट्रल सगळ्यात धोकेबाज गडी बर का. पण भूमिका तर घ्या, हा भूमिका घ्या ना जरा, हो तरी म्हणा नाही तरी म्हणा, जय होईल पराजय होईल काही होईल ना, पण तयारी तर ठेवा ना. साधा तेच तसं नका बर का. इथले पुढारी लोक सगळे न्याय योग्य देत असेल, मी तिकडचं सांगितलं, हा अजिबात नाही, तुम्ही खऱ्याला खरंच म्हणणारे पुढारी तिथले, तिकडचं सांगितलं. जर माणसाने खऱ्याला खरं नाही म्हणलं आणि त्या बैठकीत आपण बसलेलो असलो ना तरी अर्ध्या पापा पापाचे वाटेकरी होत असतो. म्हणून खऱ्याला खरं म्हणायचं शिका. मग हे सर्व झालं. शेवटी काय सांगावं तुम्हाला, जे व्हायचं ते झालं, युद्ध ठरलं. आणि मग दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन श्रीकृष्णाने रथ उभा केला. पुन्हा अर्जुन म्हणला, देवा ज्यांच्या खांद्यावर आम्ही खेळलो, मांडीवर खेळलो, पितामहावर कसा बाण मारू, गुरुवर कसा बाण मारू. त्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात अर्जुनाला, सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण. अर्जुना मूर्खपणा सोड आणि हातात धनुष्यबाण घेऊन लढ. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा गड्या, सडत सडत जगण्यापेक्षा लढत लढत जगा, त्याला जगणं म्हणतात. लढत लढत जगलं पाहिजे. पण काय झालंय आता, लढण्याची वृत्ती आमची राहिली नाही, बरोबर आहे का? तरुण पिढी आपला आदर्श झालाय सलमान खान, आणि पूर्वीच्या लोकांचा आदर्श होता भगतसिंग. हा फरक झाला, म्हणून आम्ही झालं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
शेवटी शंभर कौरव होते, सर्व मारले. पांडव पाचच होते. धर्म विजय झाला, अधर्मावर धर्माचा विजय झाला. म्हणून महाराज म्हणले की आम्हाला अशा धर्माचं पालन करायचं.
धर्माचे पालन, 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 धर्माचे
वा वा, काय सुंदर गायलं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम. काय म्हणतात जगद्गुरु तुकोबाराय? धर्माचं पालन करायचंय, पाखंडी लोकांचं खंडन करायचंय, हेच आम्हाला काम करायचंय. काम करो ऐसा, काम करो ऐसा की पहचान बन जाए, कदम चलो ऐसा की निशान बन जाए, निशान बन जाए. असं काहीतरी काम करावं, हं? त्या कामाला तोड नसावी.
असा पाय टाका की तिथं निशाण उमटावा, असं असं त्याला काम म्हणतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणले हे धर्माचं काम आम्हाला करायचं. म्हणून जगाच्या पाठीवर धर्म श्रेष्ठ आहे. धर्मवीर संभाजीराजे दीडशे वर्ष इंग्रजांनी आमच्या देशावर राज्य केलं. पोर्तुगीज, डच, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही थै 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 आमच्या डोक्यावर नाचत होती. धर्मवीर संभाजीराजे ज्यावेळेस औरंगजेब औरंगजेबाने पकडलं का? कुणी पकडून दिलं? कुणी पकडून दिलं धर्मवीर संभाजीराजांना? सख्या मेवण्यानी. माहित नसेल तर लक्षात ठेवा. म्हणून मेवण्यापासून सावध राहत जा, बायकोच्या भावापासून. पण इथं सख्या भावाला विचारायचे नाही, पण मेवना आला की निघालेच काळी पिशवी घेऊन. कळाली असेल ना काळी पिशवी? बघा आता काल्यापर्यंत माणसं थांबले, काला झाला की हल्लेच. असे सख्या बहिणीला लवकर चांगली साडी नाही, पण मिळून आली की टाकलीच गाडी की बदनापूर, जालना, नाही तर संभाजीनगर. हा असलंय, अशी परिस्थिती आहे. बरोबर आहे का? असे पण तसं नका करू. आजच्या काळामध्ये परिस्थिती अशीच होऊन बसलेली. कुठंतरी भावाने भावाचा बी विचार करण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल विठ्ठल. महाभारताचं वाटोळ मेवण्यानीच केलं, शकुनीने. धृतराष्ट्राचा मेवणाच होता, मेवना पकडून दिलं. साखळ दंडाने धर्मवीर संभाजीराजे यांना पकडण्यात आलं, औरंगजेबाच्या समोर नेलं. तरी धरणारे असे घाबरत होते. पिळदार शरीर, बलदंड शरीर होतं संभाजीराजांचं. मान झुकत नाही, पाठीचा कणा झुकत नाही, नजर सुद्धा झुकत नाही. त्यावेळी संभाजीराजे म्हण संभाजीराजांना औरंगजेब म्हणतो, क्या काफिर है, नजरे झुकाते नहीं संभा, आपको डर नहीं लगता? संभाजीराजे म्हणले, अरे औरंगजेब, भीती कोणाला वाटते? शिळीचं बकरू आहे का? वाघाचा छावा आहे, वाघाचा छावा. आणि.